Angar नगरपंचायतीच्या निवडणुकीत उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. यानंतर अनगरमध्ये दिवाळी साजरी झाली. राजन पाटील समर्थकांनी जोरदार जल्लोष केला. या जल्लोषादरम्यान बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आव्हान दिले. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर आज माजी आमदार राजन पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, हा विजय हा आमचं गाव ग्रामपंचायत होतं तेव्हा अनगरण बाजूला एक 7-8 गावं आहेत. ह्या गावामध्ये आमच्या जन्माच्या आधीपासून निवडणूकच झालेली नाही आहे. सगळ्या निवडणुका अविरोध होतात. नगरपंचायत झाल्यानंतर पहिली ही निवडणूक, ही निवडणूक ही अविरोध करायची अशा प्रकारे आमच्या गाव, आमचा परिसर ही परंपरा टिकवायची म्हणून करता प्रयत्न करत असताना काही तालुक्यातील मंडळींनी नाहक इथं निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात अपयश आलं. या गावामध्ये सर्व जाती, धर्म, सगळ्याच विचाराची माणसं एकत्रित येऊन निवडणूक लागली तर सलोखा बिघडतो, म्हणून निवडणूक न लावता एका मतानं आपण ह्या निवडणुका पार करायच्या अशा विचारानं हे गाव गेल्या 50-60 वर्षापासून काम करतात. त्यामुळं तशाच प्रकारची निवडणूक व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आणि त्या इच्छेला आता भगवंताच्या कृपेनं यश आलं असं मी समजतो.
खरं तर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते विरोधकांनी केलेले होते की त्यांना
उज्ज्वला थिटे यांचा जो काही वाद आहे त्यांना काही सांगणार नाही, तुम्ही इथं या आणि सगळे वाद एकत्रित गावकऱ्यांना समाप्त मिटून घेऊ.
ते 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 गावात आलीच नाही,
त्यांना
वारंवार आरोप आपल्यावर
ते गावात
आता काही सांगणार
केले जातात.
आलीच नाही. ते गावात आमच्या गावातले जे वाद मिटवणारे लोक आहेत, मी नाही वाद मिटवत, आमच्या कमिटी असतात त्या वाद मिटवतात, त्यांच्याकडे ते आलीच नाही.
आपण सगळे
काल इथं आली तेव्हा ज्या आमच्या महिलांनी फॉर्म भरल्या होत्या त्यासुद्धा म्हणल्या की तू आम्हाला इथे येऊन सांगितलं असतं की मला उभा राहायचं आहे, एखाद्या मी विड्रॉल केली असती म्हणली.
त्यांना आता निमंत्रण असणार की तुम्ही यावं, त्यांनी गावात यावं आणि ते वाद मिटवावं.
त्यामुळं ती आणि तिचा वादच काय नाही आहे, तिचा वाद काय आहे नेमकं मला तर कळलं पाहिजे ना.
मालक विड्रॉलचा विषय निघाला म्हणून त्या असं पण म्हणतायत की मी नगरसेवक पदासाठी इच्छुक नव्हते, जर तुम्ही विड्रॉलच करणार होता तर मग मला नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवारी दिली असती तर मी आले असते आणि तिथं विजयाचा गुलाल उधळूनच आले.
हा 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 निर्णय एकट्या उज्ज्वला थिटेचा नाही किंवा हा निर्णय एकट्या राजन पाटलाचा नाही, हे गावानं ठरवायचं असतं. गाव ठरवल ते राव ठरवत नसतं. त्यामुळे गावानं जर तिला ठरवलं असतं तर मी आनंदानं स्वीकारलं असतं. आमचं काय ना नाही आहे, आम्ही सत्तेच्या फार मागं लागलेली माणसं नाही आहे.
लोक अंगावर सोडली जातात, महिला रांगेत उभा केलेल्या आहेत आणि एकाधिकारशाहीने राजन पाटील हे वागतायत आणि आम्हाला अर्ज भरू देत नाही आहेत असा पण आरोप केला आहे.
हा विरोधक म्हणजे माझे जे इथले पारंपरिक विरोधक आहेत त्यांचा हा आरोप नाही आहे. हे आत्ता नवीन इथं बाहेरून आलेले विरोधक आहेत त्यांचा हा आरोप आहे. आणि एक वेळा दोन वेळेला निवडणुका ही अविरोध होऊ शकतील, परंतु दोन दोन तीन तीन पिढ्या म्हणजे 50-50 वर्ष लोक एकत्र राहतात, हे हातात काठी घेऊन राहत नसतात, तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये हिरवळ निर्माण करायची असती आणि ती आमच्या गावामध्ये आमच्या पूर्वजांनी केली आणि तीच ठेवण पुढं आमचे गाव आणि आमच्या गावातला परिसर हा करतो. आणि मग इथं बोलण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणून करता आम्हाला नाहक बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे हे अपप्रचार करतात. आमच्यावर कुठल्या हिंसा नाही आहेत, आमच्या गावावर कुठली तक्रार नाही आहे, कधी आमच्या गावची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही. आमच्या 10 गावाचे सगळे प्रश्न आम्ही वट्ट्यावर बसून मिळतो. जे RR पाटलांची जी संकल्पना होती ती संकल्पना या भागामध्ये 50-60 वर्षापूर्वीपासून राबवत आले, अतिशय यशस्वी राबवत आली आहे. म्हणून करता इथं सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे मोठी लोकसंख्या आहे, परंतु एकत्र राहतात. परंतु आमच्यासाठी बोलायलाच काय नाही आहे, कुठला विषयच नाही आहे, विकासासाठी बोलायचं त्यांच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून करता हे माणसं असा अपप्रचार करून आमचं आमच्या गावाचं नाव कसं बदनाम होईल असाही केविलाने प्रयत्न करतायत. परंतु या मोहोळ तालुक्यातील मतदारांना, जनतेना, सगळ्यांना माहिती आहे की Angar परिसर कसा आहे, कशी लोकं आहेत, सुसुज्ञ लोक आहेत, जाणकार लोक आहेत, मनमिळाऊ लोक आहेत, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण करणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर जातीय सलोखा हा सातत्यानं टिकवणारे लोक या गावामध्ये आहेत.
निवडणूक जवळपास बिनविरोध झाल्याची चर्चा आली आणि एकंदरीतच मोठा जल्लोष झाला. आपण देखील या जल्लोषामध्ये सहभागी झालात, आपण दंड थोपटले. त्यानंतर आपले चिरंजीव, मोठे चिरंजीव बाळराजे पाटील त्यांनी देखील एक आव्हान जे आहे ते केलेलं होतं. खरं तर अजित पवारांना थेट नाव घेत ते आव्हान केलं होतं. नक्की काय प्रकार होता आणि काय आपलं त्यावर स्पष्टीकरण आहे?
नाही, काय झालं म्हणजे काय आहे की आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक नाही झाली आणि मग हे निवडणूक झाली म्हणल्यावर तरुण पोरं थोडे उत्साही असतात, त्यामुळं त्याने तो उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्या मुलानं जे काय तिथं वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करणार नाही, परंतु तसा तो माझ्या दृष्टीनं नाही, पण राजकारणाचा तो लहान आहे आणि म्हणून करता त्याच्या तोंडून जरी नकळत अशा प्रकारचं काय वक्तव्य गेलं असेल तरीसुद्धा मी त्याचा वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीनं, कारण मोठे पवारसाहेब अजितदादा आज जरी ते माझे, मी त्यांच्यापासून दूर गेलो असेल, त्यांना अजितदादा कारणीभूत आहेत असं मी समजणार नाही, त्याला अनेक कारणं आहेत, तरीसुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. जे आत्तापर्यंत वैभव उभा केलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या साहेबांचा आणि अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा, भावनेत म्हणा, जे अपशब्द झाले ते यत्किंचित व्हायला नको होते. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवारांचं मी अंतकरणपूर्वक इथं दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो. मोठ्या साहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझी विनंती राहील की हा विषय आता इथं थांबवावा.
पण साहेब, ज्या पद्धतीनं हे विषय बाहेर आला त्यानंतर आता सगळे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत, सूरज चव्हाण असतील, अमोल मिटकरी असतील, रोहित पवार असतील, हे सगळे आपल्यावरती टीका करतायत.
स्पष्टीकरण की ते जोशमध्ये मुलांनी, ते तसा लहान आहे, जोशामध्ये त्याला ते आवरलं नाही आणि त्यानं तो असा एक न बोलावा अशा बघता वक्तव्य केलं, त्याचं मी समर्थन करत नाही, त्याचा मी निषेध करतो. आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मुलांना जरी काही चुकलं असेल तरीसुद्धा मी अजितदादांची, मोठ्या साहेबांची, पवार परिवारांची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणावरती मी लीन होतो. आणि माझी विनंती राहील की हा विषय आता संपवावा, हा राजकारणाचा विषय नाही, चुकलेल्या माणसाला माफ असते.
मला कुठेतरी अनगरवरती अनगरला बदनाम करण्याचा सगळा षडयंत्र आहे आणि आपण यानंतर काही त्याच्यावरती कायदेशीर प्रक्रिया अवलंबणार आहात सगळ्यांना?
हा खरं म्हणलं तर एखाद्या आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी नाहक गावाला, आमच्या भागाला बदनाम करणं हे कितपत चांगलं आहे, त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. परंतु आत्मपरीक्षण करण्याइतपत ते लोक ज्ञानी आहेत असं मला वाटत नाही आहे. तरीसुद्धा आम्ही जनतेच्या दरबारात जात असतो, जनतेच्या न्यायालयात जातो. अनगरकरांना 6 वेळा आमदारकी, 7 वेळा आमदारकी ही तालुक्यातील जनतेनं दिली. जर गुंड असतो तर आम्हाला 7 वेळा आमदारकी पाटील परिवारांना दिलीच नसती. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की इथं गुंडशाही आहे का नाही. आणि आता येणारे जिल्हा परिषद, आता मोहोळ शहरामध्ये जिथं आमची नगरपालिका होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरपालिका होती गेल्या वेळेला, तिथं आज राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार उभा नाही आहे. किती परिवर्तन झालेलं आहे, किती लोकांच्यामध्ये परिवर्तन झालं. जर आम्ही गुंड असतो तर आम्ही राष्ट्रवादीतनं सोडलं तर लोक आमच्याबरोबर आले नसते. मोहोळ सुद्धा मोठं शहर आहे, माझ्या गावापेक्षा मोठं शहर आहे ते सुद्धा. तर पुढच्या काळातसुद्धा आम्ही गुंड आहोत का काय आहोत हे भाषणातून सांगणार नाही, तर आमच्या मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांना विचारून मतदारांचा कौल हा अंतिम असतो. आम्ही गुंड असतो तर आमच्यावर 7 टर्म आमदारकी दिलीच नसती, आणि आम्ही गुंड असतो तर पुढच्या काळातसुद्धा आम्हाला आमदारकी किंवा आमच्यावर सत्ता मिळेल. आज सगळी सत्ता ही आमची भारतीय जनता पक्षाची आहे, या तालुक्यातली सगळी सत्ता भारतीय जनता पक्षाची आहे. हे गुंडगिरीतून घेतलेलं नाही आहे आणि आज नाही आहे, 50 वर्षापासून ही सत्ता आमच्या विचारानं काम करते. तर मग पंचायत
जल्लोष करत असताना बाहेर.
मला आपण किती होईल, कारण प्रभाग 5 मध्ये पण अजून 2 अर्ज दिसत आहेत.
नाही, प्रभाग 5 मधला अर्ज काढलेला आहे आणि जो दुसरा अर्ज आहे तो डमी म्हणून अर्ज ठेवलेला आहे.
संपूर्ण गाव बिनविरोध व्हावा क्लीन.
एक अर्ज काही काही अशाच काय घटना घडल्या तर बदल होतो म्हणून डमी आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे डमी अर्ज ठेवले जातात. ही सगळीकडची पद्धत असते आपल्याच पॅनलचे आहेत त्या
म्हणजे आपल्याच पॅनलचे ते उमेदवार आहेत आणि त्यामुळे पूर्ण गाव आता बिनविरोध झालं आहे आणि पहिलं गाव महाराष्ट्रातलं भाजपच्या वतीनं.
100% हे पूर्ण गाव बिनविरोध झालं. ते या गावातील तमाम माता भगिनी, माझे बंधू समान असणारे सगळे माझे सहकारी, या सगळ्यांच्या श्रेयानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं आणि देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवाभाऊ आणि तालुक जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे जयाभाऊ यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं मोठ्या माणसांच्या ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यामुळं आता आमच्या गावाला जास्तीत जास्त निधी मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
मला खरं तर इकडे चालली अशा पद्धतीची टीका अमोल मिटकरी खालच्या शब्दात करतायत.
आता थोडासा त्यांनाही राग असणारच आहे ना, कुणालाही स्वाभाविक राग असणारा, परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं. अजितदादांनी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं, ही मी आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन.
खरं तर रोहित पवार हे विरोधी पक्षात आहेत, मात्र असं असताना ते असं म्हणतायत की बाबा बाळराजे पाटील हे खूप छोटे आहेत, मात्र त्यांनी अशा पद्धतीनं वाईट म्हणजे अशी भाषा वापरली त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतं की अजितदादांबद्दल अशा भाषेत बोलले.
साहजिक आहे ना, ते कुठे मी नाव का बोलू, म्हणून तर मी पहिल्यांदाच म्हणलं की तो लहान आहे, चुकला असेल तो चुकलेला आहे. भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण केली तर मांडी कापत नसती, तसं तुम्ही मोठ्या मनानं ते संपून टाका विषयाची माझी विनंती आहे.
दुसरा विषय की